स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण सोमवारची कथा ऐकणार आहोत. तर बघा, आटपाट नगर होतं, तिथं एक ब्राह्मण होता. त्याचा एक शिष्य होता. तो रोज तळ्यावरती जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वेळूचं बेट होतं. परत येऊ लागला म्हणजे मी येऊ मी येऊ असा ध्वनी उठे. हा मागे पाही तो तिथं कोणीच नाही. त्या भीतीनं वाळू लागला. जेव्हा गुरुजींनी विचारलं, खायला प्यायला वाण नाही, मग बाबा असा रोड का? खायला प्यायला वाण नाही, हाल नाही, अपेष्टा नाही. स्नान करून येते वेळेस मला कोणी मी येऊ मी येऊ असं म्हणतं. मागे पाहतो तो कोणीच नव्हतं. ह्याची मला भीती वाटते. गुरुजी म्हणाले, भिवू नकोस, मागं पाहू नकोस, खुशाल त्याला ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. मग शिष्यानं काय केलं? रोजच्या प्रमाणे स्नानास गेला, पूजा करून येऊ लागला. मी येऊ असा ध्वनी आला. ये ये असा जबाब त्याने दिला. मागं काही पाहिलं नाही. चालत्या पावली घरी आला. गुरुजींनी पाहिलं, बरोबर एक मुलगी आहे. त्या दोघांचं लगीन लावलं. त्याला एक घर दिलं. त्यानंतर काय झालं? श्रावणी सोमवार आला. बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नको, उपाशी राहू नको. आपण उठला, शंकराची पूजेला गेला. तिनं थोडी वाट पाहिली. स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास तोंडात घातला. इतक्यामध्ये पती आला. अगं अगं दार उघड. पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं. हात धुतला, दार उघडलं. पती घरात आले. नित्य नेम करू लागले. पुढं दुसरा सोमवार आला. त्या दिवशीही असंच झालं. असं चार सोमवारी झालं. सरता सोमवार आला. रात्री नवल झालं. दोघेजण पलंगावरती गेले. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? ताटी भरल्या रत्नांचा. ही रत्ने कुठून आणली? मनात भिवून गेली. माझ्या माहेरच्यांनी दिली. तुझं माहेर कुठं आहे? वेळूच्या बेटी आहे. मला तिथं घेऊन चल. पतीसह चालली. मनी शंकराची प्रार्थना केली, मला अर्धघटकेचं माहेर दे. तो वाळूचं बेट आलं. मोठा एक वाडा आला. कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे नणंद आली, कोणी म्हणे माझी बहीण आली. दासी बटके राबताहेत, शिपाई पहारा करताहेत. बसायला पाट दिला. भोजनाचा थाट केला. जेवणं झाली. सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली. घरी परतली. अर्ध्या वाटेत आठवण झाली, खुंटीवरती हार राहिला. तेव्हा उभयंता परत गेली. घर नाही, दार नाही, शिपाई नाहीत, प्यादे नाहीत, दासी नाहीत, बटकी नाहीत. एक वेळूचं बेट आहे. तिथं हार पडला आहे. हार उचलून गळ्यात घातला. नवऱ्याने विचारलं, इथलं घर काय झालं? जसं आलं तसं गेलं. अभय असेल तर सांगते. चारी सोमवारी हाक ऐकता जेवती ताटं ढकलून दिली. रत्नांनी भरली, सोन्याची झाली. ती मला देवांनी दिली. आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेले. माहेरची म्हणून सांगितली. शंकराची प्रार्थना केली. अर्धघटकेचं माहेर मागितलं. त्यांनी तुमची खात्री केली. माझी इच्छा परिपूर्ण झाली. जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा आम्हा पावो. ही साठ अवताराची कहाणी पाच अवतारी सफळ संपूर्ण.
कहाणी सोमवारच्या खुलभर दुधाची. बघा, आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावं. परंतु हे घडेल कसं, अशी चिंता त्याला पडली होती. प्रधानांना युक्ती सांगितली. दवंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं असा सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळे दूध देवळात नेलं. गावचं दूध सगळं गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं घरचं कामकाज आटपलं. मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकीसुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फूल घेतलं. चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलांची पाने घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं. तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही, पण मी आपली भावे भक्तीनं अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा केली आणि ती मागे परतली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावरती गाभारा भरून गेला. हे गुरवानं पाहिलं. राजाला कळवलं, परंतु त्याचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिले. तिनं कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासराचे, मुलांचे आत्मे तळमळले. मोठ्या माणसांचे हाय हाय माती आले. हे देवाला आवडत नाही, म्हणून गाभारा भरत नाही. याला युक्ती काय करावी? मुला वासरांना दूध पाजावं. घरोघर सगळ्यांनी आनंद करावा. देवाला भक्तीनं पंचामृती स्नान घालावं. दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहता तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला खूप आनंद झाला. म्हातारीला इनाम दिलं. लेकी सुनांना घेऊन म्हातारी सुखानं नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू. ही साठ अवताराची कहाणी पाच अवतारी सफळ संपूर्ण. तर बघा, जर तुम्हाला ही माहिती, हा ही कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.